नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज आगारातून सुटणाऱ्या बसेस सुसाट. अधिक माहिती अशी की मिरज आगारातून ग्रामीण बसेस सणासुदीच्या काळात विनाथांबा सुसाट धावत आहेत. त्यामुळे प्रवासी आणि खास करून शाळेचे विद्यार्थी यांना फार मोठ्या संकटांचा सामना करावा लागत आहे. काल दिनांक तेरा रोजी मिरज आगारातून मार्केट मागे जानराववाडीला जाणारी बस मार्केटमध्ये शाळकरी विद्यार्थी व प्रवासी असताना देखील थांबली नाही. ही घटना मानवाधिकार संघटनेचे बी आर पाटील यांच्या लक्षात आली असता त्यांनी तातडीने एक किलोमीटर बसचा पाठलाग करून बस चालकास मार्केटमधील मूळ बस थांब्यावर परत आणली व विद्यार्थी व प्रवासी यांना घेऊन पुन्हा मार्गस्थ केले. सदर प्रकार लक्षात घेता ह्या घटना अनेक ठिकाणी वारंवार घडत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी यावर लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी आणि प्रवाशांचे होणारे हाल थांबवावे.
मिरज मार्केटमधून मी आरगला जात असताना जानराववाडी एस टी स्टॉपला थांबलेले नाही. हे बघून कॉलेजच्या मुली, महिला अशा जवळजवळ पंधरा वीस पॅसेंजर होते. हे बघून मी पी आर पाटील पत्रकार, मी गाडी अडवली. गाडी अडवून एक किलोमीटरपर्यंत लांब गेलेली गाडी परत आणली आणि पॅसेंजर बसवून परत मी पाठवत आहे. ड्रायव्हर, कंडक्टर ह्यांनी दिवाळी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपले घरचेच नातेवाईक आहेत असं समजून एस टीची सेवा द्यावी ही माझी नम्रतेची विनंती आहे. असे प्रकार अनेक वेळा घडत आहेत, अनेक नागरिक तक्रार करत आहेत. ह्याची दखल जर तात्काळ नाही घेतली तर मानवाधिकार ह्या संघटनेच्या माध्यमातून मी कठोर ते पाऊल उचलणार. ह्याची दखल सर्व ड्रायव्हर, चालक, वाहक यांनी घ्यावी, अधिकाऱ्यांनी घ्यावी. एखादा अधिकारी मार्केटला अशा ठिकाणी थांब थांबावं, एसट्या थांबत्यात, पॅसेंजर घेत्यात किंवा नाही हे बघण्याचं काम त्यांचं आहे. वारंवार अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन त्यात सुधारणा करावी. हे बघा, समोर आता कॉलेजच्या मुली येत आहेत. जर तिकडे घे बघा, हे बघा, या कॉलेजच्या मुली येत आहेत. या मुली हात करत असताना देखील गाडी थांबलेली नाही. पॅसेंजर महिला होत्या, ह्या सर्वांना न्याय मिळण्यासाठी मी काम केलेलं आहे. या पद्धतीनं वाहक आणि चालक यांनी नागरिकांना सेवा द्यावी एवढी नम्र विनंती.
गाडीला गर्दी होती म्हणून सांगा.